व्यक्तिमत्व विकासासाठी मुलांनो व्यक्त होत रहा. घोटी येथे आयोजित बालकिशोर कवी संमेलन प्रसंगी खडताळे यांचे प्रतिपादन. इगतपुरी प्रतिनिधी. सध्याच्या मोबाईलच्या जगात मुलांचे संगोपन हा कळीचा प्रश्न ठरत असून मोबाईल व आधुनिक संगणकीय गोष्टीपासून आजार विकत घेण्यापेक्षा लिहिणे, वाचणे, पाहणे या सुलभ क्रियांच्या माध्यमातून व्यक्त व्हा. व्यक्त होणे ही मानसशास्त्राचे दृष्टीने महत्त्वाची बाब आहे व लहान बालकिशोर यांनी सातत्याने व्यक्त व्हायला हवे, असे प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक तथा अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष देविदास खडताळे यांनी केले आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद नाशिक जिल्हा व आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल घोटी बुद्रुक यांचे संयुक्त विद्यमाने आयोजित बालकिशोर कवी संमेलन प्रसंगी अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे आयोजक उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद नाशिक जिल्हा अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक नवनाथ अर्जुन पाटील गायकर, ज्येष्ठ कवी हरिभक्त परायण बाबासाहेब थोरात, कवयित्री पूनम राखेचा, आदर्श इंग्लिश मीडियमच्या स्कूलच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुवर्णा गायकवाड आदी उपस्थित होते.
गणित माहिती आहे ना गणित तुम्हाला? तो सांगतो गणित इतका महा अवघड आहे. गणित तर महा अवघड कसला कोड्यात बोलतो, गणित तर महा अवघड कसला कोड्यात बोलतो, सदा कदा इतिहास दादा सणावळ्या विचारतो. सणावळ्या माहिती ना? या साली काय झालं, त्या साली काय झालं, शिवाजी महाराजांनी ह्या साली काय केलं, त्या साली काय केलं, ते बाई विचारून विचारून आपला पार डोक्याचा भुगा करून टाकतात. करतात का? करतात तुमचं? फार मुलं शिकून ठेवलं तर तुम्ही पोरं खरंच बोलत नाही अजिबात. गणित तर महा अवघड कसला कोड्यात बोलतो, सदा कदा इतिहास दादा सणावळ्या शोधतो. इंग्लिश भाऊची दादागिरी. इंग्लिश करतो का दादागिरी तुमच्याकडे? हा, इंग्लिश इंग्लिश भाऊची दादागिरी दप्तर भर चालते, नागरिक शास्त्र गरीब बिचारे इतिहासामागे चालते. नागरिक शास्त्र आहे का तुम्हाला? हा आहे ना? आम्हाला होतं पूर्वी नागरिक शास्त्र, पण नागरिक शास्त्र बिचारे गरीब बिचारे इतिहासामागे चालते. भूगोल म्हणजे भिरभिर वारे, भूगोल म्हणजे भिरभिर वारे, डोंगर आणि दरे. भूगोल आहे ना? हा, जॉग्राफी. भूगोल म्हणजे भिरभिर वारे, डोंगर आणि दरे, समजत.
असं उंच हे नाही पाहिजे, हे नाही पाहिजे. तुम्ही जेव्हा राहाल एकाग्रता करा. Be lonely, put your faith. Be lonely, put your faith, put your mind. तुमच्या इथं फार शब्द मस्त दिले आहे. Knowledge is treasure, but practice is the key of practice करा. तुमच्या नॉलेजची प्रॅक्टिस करा. किती सुंदर लिहिलं. आता तिथे सगळ्या ईस्ट वेस्ट डायरेक्शन दाखवलेली न बघता कोण सांगू शकेल? तिकडे पाठीमागं बघ.
येस. तुमच्या शर्टला किती बटणं आहे सांगू का? नाही, ते आता दोन आहे. दुसरा शर्ट घातला तर मोजू का? मोजायचे असे असे नाही. न बघता सांगा किती पायऱ्या चढून आला तुम्ही? माहिती आहे तुम्ही स्कूलच्या किती पायऱ्या चढून आला? कधी केल्या काउंट? नाही. हे हे जे आहे हे बघायचं असतं आपण. आपण हे जे बघायचं असतं ना, हे शिकायला मिळालं पाहिजे. आपण तर बाकीचं खूप शिकतो.